19 गुन्ह्यांमधील तब्बल 1.75 कोटींचा 998 किलो गांजा सोलापूर ग्रामीण पोलिसांनी नष्ट केला आहे.
अंमली पदार्थांवर लक्ष ठेवून आक्रमक कारवाईसाठी नेमलेल्या अंमली पदार्थ नाश समितीने तब्बल 1,78,76,020 रुपये किमतीचा 998 किलो 526 ग्रॅम गांजा नष्ट केला. जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर ग्रामीण पोलीस दलाच्या पथकाने ही कारवाई केली. केंद्र सरकार व पोलीस महासंचालक कार्यालयाकडून अंमली पदार्थांचा मुद्देमाल नष्ट करण्याचे आदेश देण्यात आले होते. त्यानुसार पोलीस अधीक्षकांनी विशेष अंमली पदार्थ नाश समिती स्थापन केली होती. समितीच्या माध्यमातून जिल्ह्यातील गेल्या काही वर्षातील 19 गुन्ह्यांमधील जप्त अंमली पदार्थांचा आढावा घेऊन न्यायालयीन प्रक्रियेनंतर प्रयोगशाळेच्या प्रमाणपत्रासह ते नष्ट करण्यात आले. 14 ऑक्टोबरला अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीस अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, पोलीस उपअधीक्षक शिरीष हुंबे, पोलीस निरीक्षक संजय जगताप तसेच प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अभिजित लोहिया, रासायनिक विश्लेषक विलास ठाणगे व वैज्ञानिक सहाय्यक राहुल पाटील, बाजीराव पवार आदी उपस्थित होते. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली श्रेणी फौजदार प्रभाकर ताटे देशमुख, सहाय्यक फौजदार नीलकंठ जाधववर, विजयकुमार कोरे, कमल बुरकुल, हवालदार हरिदास पांढरे, मोहन मनसावाले, आबासाहेब मुंढे, अनिस शेख, अमोल जाधव, राजेंद्र गवेकर व सुनंदा झळके यांनी ही कारवाई केली.